पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक सन 2025 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणूकसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरता सोडत काढण्याचा कार्यक्रम आज सकाळी कल्याण पश्चिम येथील आचार्य अत्रे रंगमंदिर येथे महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, सहाय्यक संचालक नगररचना, महापालिका सचिव किशोर शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत निवडून द्यावयाच्या पालिका सदस्यांची संख्या 122 इतकी आहे. ही निवडणूक बहुसदस्य प्रभाग पद्धतीनुसार होणार असून त्यात एकूण प्रभागांची संख्या 31 असून 3 जागांचे 2 प्रभाग व 4 जागांचे 29 प्रभाग आहेत. 122 जागांपैकी 12 जागा अनुसूचित जाती, 3 जागा अनुसूचित जमाती, 32 जागा नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, 75 जागा सर्वसाधारण असून त्यापैकी 61 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. या महिलांसाठी आरक्षित जागांपैकी 6 जागा अनुसूचित जाती महिला, 2 जागा अनुसूचित जमाती महिला, 16 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि 37 सर्वसाधारण महिला जागांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात. आरक्षण सोडतीचे तपशील राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेकरता पाठवण्यात येणार आहेत. आयोगाची मान्यता मिळाल्यानंतर 17 नोव्हेंबर 2025 रोजी आरक्षण सोडतीचे प्रारूप प्रसिद्ध केले जाणार आहे. नागरिकांना 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर 2025 या कालावधीत प्रारूपावर हरकती व सूचना निवडणूक कार्यालय मुख्यालय येथे सादर करता येतील, अशी माहिती आयुक्त अभिनव गोयल यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवडणूक विभागाचे उपायुक्त समीर भूमकर यांनी केले.
आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनाप्रमाणे, शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आपले KDMC क्षेत्रात करण्यात केला. आज इथे आत्रे रंगमंदिरला हे कार्यक्रम पार पाडला. त्याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतासाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर 17 नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत, ड्राफ्ट पब्लिकेशन. आणि 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि 1 तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्टमध्ये फायनल मान्यताकरिता आयोगाला पाठवणार आणि 2 डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण विहित नमुन्यात आपण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणार आहोत.